पेसा क्षेत्रात मानधनावर नियुक्ती मिळणार असल्याने उपोषण सुटले. पेसा क्षेत्रातील आदिवासी युवकांना नियुक्ती आदेश देण्यात यावे यासाठी उमेदवारांनी जिल्हा परिषदेसमोर उपोषण सुरू केले होते. पेसा क्षेत्रात मानधनावर नियुक्ती मिळणार असल्याने उपोषण सोडण्यात आले. येथे आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांनी भेट दिली. निकाल जाहीर झालेल्या गुणवत्ता पात्र उमेदवारांना लवकरच नियुक्ती आदेश मिळणार आहे. याशिवाय आदिवासी युवकांना पोलीस भरतीत उंचीची सूट देण्यात आली आहे. युवकांना 160 सेंटीमीटर तर युवतींची 145 सेंटीमीटर उंची ग्राह्य धरण्यात येणार आहे.
भाऊ, आज उपोषणकर्त्यांना भेट दिली, नेमकं काय मागण्या मान्य केल्या तुम्ही यांच्या?
पेसा अंतर्गत 17 सभागृहातील ज्या प्रोसिजर पूर्ण झाल्या होत्या, फक्त नियुक्तीपत्र देणं बाकी होतं, अशा 6931 जागेसाठी आम्ही काल सरकारचा GR काढून घेतला. आता 8 तारखेपर्यंत सर्वांचे नियुक्तीपत्र देऊन मानधन तत्वावर त्यांना आम्ही जॉईन करून घेणार आहोत. त्याच्यामुळे आज उपोषण हे स्थगित करण्यात आलेलं आहे. आज एक चांगलं गुड न्यूज आम्ही त्यांना दिलेली आहे. तसंच देशभरात आदिवासींना पोलीस भरतीमध्ये पुरुषाला 165 सेंटीमीटरच्या ऐवजी 160 सेंटीमीटर आणि आदिवासी तरुणीला 150 सेंटीमीटरऐवजी 145 सेंटीमीटर, म्हणजे 5 सेंटीमीटरची सूट असताना महाराष्ट्रातील आदिवासी मुलामुलींना पोलीस भरतीसाठी हे तत्त्व लागू करण्यात नव्हते आले. म्हणून मी देवेंद्र फडणवीस साहेबांमार्फत ते सुद्धा मागणी पूर्ण करून घेतलेली आहे. राजपत्र निघालेलं आहे. आता इथून ज्या काही पोलीस भरती महाराष्ट्रात होतील त्यामध्ये आता आदिवासी तरुणाला 160 सेंटीमीटर उंची ग्राह्य धरल्या जाईल आणि आदिवासी तरुणीला फक्त 145 सेंटीमीटर उंची ग्राह्य धरल्या जाईल. 5 सेंटीमीटरची सूट आदिवासी तरुण आणि तरुणींना आपण दिलेलं आहे. राजपत्र निघालेलं आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार, अभिनंदन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खूप खूप आभार, अभिनंदन व अजितदादा पवार यांचे खूप खूप अभिनंदन आणि आभार. आभार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.